लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
राज्य परिवहन महामंडळाच्या नाशिक विभागात एप्रिल ते नोव्हेंबर दोन हजार चोवीस या अवघ्या नऊ महिन्याच्या कालावधीत बसचे एकूण एकशे वीस अपघात झालेले आहे. त्यामध्ये बावीस जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला तर एकशे सोळा जण जायबंदी झालेले आहे. महत्त्वाची बाब म्हणजे चालकाच्या चुकीमुळे सर्वाधिक सेहेचाळीस तर अन्य चालकांच्या चुकीमुळे चौतीस अपघात झाले आहे. या आकडेवारीत सर्वाधिक नव्याण्णव अपघात हे साध्या आणि हिरकणी बसचे तर पंधरा अपघात हे शिवशाही बसचे झालेले आहे. महामार्ग बस स्थानकात अलीकडे चालकाचं नियंत्रण सुटून बस थेट नियंत्रण कक्षास धडकली आणि बसच्या प्रतीक्षेत थांबलेले प्रवासी त्याखाली सापडले. यामध्ये एका महिलेचा मृत्यू तर तीन प्रवासी गंभीररित्या जखमी झाले होते. चालकानं बस सुरू करताच मोठा आवाज होऊन उसळी घेत ती समोरील नियंत्रण कक्षास धडकली. प्रथमदर्शनी हा अपघात चालकाच्या चुकीमुळे झाल्याचं प्रादेशिक परिवहन विभागानं म्हटलं आहे. प्रादेशिक परिवहनसह एस टी महामंडळाकडून तांत्रिक बाबीची तपासणी केली जाणार आहे. महामंडळाच्या नाशिक विभागात अपघाताचा आलेख उंचावत असल्याच्या आकडेवारीवरून स्पष्ट होत आहे. एप्रिल ते नोव्हेंबर या कालावधीत एस टी अपघातात मृत्युमुखी पडलेल्यांमध्ये दोन प्रवासी, पाच पादचारी आणि सायकलस्वार, दोन दुचाकीवरील व्यक्ती, दहा त्रयस्थ वाहनातील व्यक्ती, दोन महामंडळाच्या कर्मचाऱ्यांचा समावेश आहे. या अपघातामध्ये एकशे शहाण्णव जण जखमी झाले आहेत. या बसमधील एकशे एकोणचाळीस प्रवासी, पाच पादचारी आणि सायकलस्वार, तेरा दुचाकीवरील व्यक्ती, बावीस त्रयस्थ वाहनातील व्यक्ती आणि बारा महामंडळाचे कर्मचारी असल्याचं नाशिक विभागाच्या अपघात अहवालात म्हटलेलं आहे. अपघातात जखमी झालेल्यांमध्ये सर्वाधिक संख्या साध्या त्याचबरोबर हिरकणी बसमधील प्रवाशांची आहे. तर नऊ महिन्यात राज्य परिवहनच्या स्वमालकीच्या एकशे सोळा बस तर चार भाडेतत्वावर घेतलेल्या ई बस अपघातग्रस्त झालेल्या आहेत. यात स्वमालकीच्या नव्याण्णव साध्या आणि हिरकणी बस तर पंधरा शिवशाही आणि दोन शिवनेरी बसचा समावेश आहे. संजय परमार, nashik news, Nashik.